आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
Maharashtra Vruttdarshan news आयोजित भव्य किल्ला स्पर्धा दोन हजार पंचवीस. या किल्ला स्पर्धेचे प्रायोजक आहेत माजी कामगार मंत्री तथा माजी पालकमंत्री सांगली माननीय आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, भाजपा युवा नेते माननीय नितेशदादा कांबळे, शिवसेना शिवकालीन मर्दानी खेळ प्रशिक्षण सेना महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष, मुख्य समन्वयक महाराष्ट्र राज्य, कट्टर हिंदुत्ववादी युवा नेतृत्व माननीय विकासदादा सूर्यवंशी, माननीय पप्पू उर्फ विवेकदादा शिंदे, मिरज शहर संघटक शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष, निष्ठावंत शिवसैनिक.
नमस्कार, माझे नाव वरदानी घोरपडे आहे. मी इयत्ता सातवीत शिकत आहे. मी राहणारा महारा ब्राह्मणपुरी जिलेबी चौक येथे आम्ही आमच्या घराच्या वर रायगड हा किल्ला बनवला आहे. युगायुगात ज्यांची कीर्ती गायली जाते अशा युगपुरुषाला घडवणाऱ्या वीरमाता जिजाऊ यांना माझा प्रथम पहिला नमस्कार. तसेच आम्हा हिंदू लोकांचे संस्थापक, आम्हा हिंदू लोकांचे कुलदैवत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा. आता आमचा किल्ला जो रायगड आहे हा पूर्णपणे कागदी लगद्याचा व इको फ्रेंडली पद्धतीने केला आहे. ह्याच्यात कुठलाही प्रकारचे प्लॅस्टिकचा वापर किंवा पृथ्वी हानिकारक आम्ही कुठला वस्तू सामग्री किंवा वस्तू काहीतरी वापरले नाही. याचा इतिहास जर पाहायला गेला तर स इसवी सन एक हजार तीस रोजी चंद्रराव मोरे यांनी हा किल्ला बांधला होता. इसवी सन सोळाशे छप्पन्न रोजी महाराजांनी या किल्ला ताब्यात घेऊन राय रायरीचा किल्ला सो नाव सोडून रायगड असे नाव ठेवले. इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी महाराजांचा याच किल्ल्यावर राज्याभिषेक झाला व ही स्वराज्याची राजधानी राजधानी घोषित झाली. या अशा किल्ल्याला कोण कोण बघायला विसरू नका. महाराजांचा इसवी सन सोळाशे ऐंशी रोजी मृत्यू झाला. सोळाशे ऐंशी रोजी मृत्यू झाल्यावर श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुत्र श्री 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 छत्रपती संभाजी महाराज यांच्या हातात हा किल्ला आला. आता किल्ल्याच्या भूमी रचनेकडे गेला तर हा किल्ला समुद्र सपाटीपासून आठशे वीस मीटर उंच आहे, म्हणजेच दोन हजार सातशे फूट उंच आहे. येताना दोन हजार पायऱ्या लागतात. पहिल्यांदा नाना नाणे दरवाजा लागतो, मग महादरवाजा लागतो. महादरवाजाच्या पुढे गेल्यावर नगारखाना व नगारखान्याच्या ठीक मागे गेल्यावर मेना माने दरवाजा लागतो. त्याच्या मागे गेल्यावर राणी वसा असते. त्यात सहा घरं आहेत. त्या साहीच्या साही घरात राणी राणी राहत होत्या. या राणीवसाच्या ठीक साईडला हिरकणी बुरुज आहे. हिरकणी बुरुज हिरकणी बुरुज ह्याच्या पुढ्याच पुढेच बाजारपेठ व त्याच्याच साईडला हत्ती तलाव आहे. बाजारपेठच्या बरोबर साईडला टकमक टोक आहे. ज्या काळात अ, को- गुन्हेगारांनी शिक्षा द्यायची होती तेव्हा टकमक टोकावरनं त्या दरीतनं खाली ढकलत होते. आम्हाला हे दिसते जगदीश्वराचे मंदिर. जगदीश्वराच्या मंदिराच्या माग समाधी दिसते. समाधीच्या पुढे दारुगोळा जे ठेकत होतो ठेवत होतो त्या ते घर बारकेशे दिसते. त्याच्यानंतर आपण त्याच्याच मागे गेल्यावर आपल्याला बा ब्राह्मणवाडा असा दिसतो.